तर नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज माझे मित्र म्हणजे रमेश वैती, ते मला दोन दिवस झाले बोलते ये ये ये, म्हणजे त्यांची एक जागा आहे, म्हणजे त्या जागेमध्ये ना त्यांनी काही झाडं लावलेले आहेत. तर माझ्या ऐकण्यात आलेले काय नारळाचे लावलेत, परत काय पेरूचे लावलेत, काय लिंबूचे लावलेत. तर मला असं वाटलंय, तर ब मी बघितलं नाही. तर मंडळी आपण तिकडं जाऊ आणि काय काय तिथं लावलंय त्या ते आपल्याला बघायला भेटेल. म्हणजे झाडं कुठले लावले, म्हणजे त्याची ती स्वतःची जागा आहे, त्या जागेमध्ये त्यांनी म्हणजे झाडं लावलेले आहेत. त्यात आपण स्वतः तिथं तिथं जाऊ आणि त्या जागेमध्ये काय काय लावलंय तर ते आपण बघू मंडळी. आणि त्याच्या घरात म्हणजे जागेच्या बाजूला एक चांगलंसं छोटं खोपट बी आहे, त्यांनी मला असं फोनवर सांगितलेलं. आणि त्या खोपटच्या बाजूला छानसा एक छोटासा खड्डा आहे, म्हणजे त्यात काय मासे त्यांनी सोडलेले आहेत, ते त्यांना काढून खायसाठी द्यायचे. तर त्याच्यासाठी ही बघा मी ही जाळी आणली बघा.
ही कुठली जाळी आहे?
ही म्हणजे नरम जाळी आहे, तीन तीन बोटीची. तर काय थोडे मासे भेटले तर त्याला त्याजवळ कशी जाळी नाही, तर त्याची बोट आहे अठरा फुटी बोट आहे, तर त्याला कसं पकडायला टाइम नाही भेटत. तर त्यांनी मला बोलवलंय, तर थोडीशी काय मच्छी भेटली तर त्याला काढून देऊ आपण. तर चला मंडळी. आणि हा मंडळी तुम्हाला दाखवतो बघा, हा हवे हवे हा कुठला हवे आहे, आपला मेन हवे आहे, मेन हवे म्हणजे ही जागा आहे भांडूप, भांडूप गाव आहे समोर त्या साईडला. आणि ही भांडूप पंपिंगला रस्ता जातो बघा, हा बघा हा भांडूप पंपिंगला जातो आणि हा हवे आहे. तर ह्या रस्त्याने त्या ठिकाणी त्याची जागा आहे. तर चला मंडळी आपण तिथं स्वतः जाऊ आणि काय जागेचं लोकेशन आहे ते आपण तिथे गेल्यावर पाहू. तर चला मंडळी तुम्हाला घेऊन चलतो, तुम्ही बी बघा. चला.
या जागेचं नाव काय तरी पण?
या जागेला भांडूप पंपिंग बोलतात. तर बघू शकताय, हे बघा, हे छोटे छोटे आगर आहेत, म्हणजे मीठ आगर आहेत.
हम्म हम्म.
येथून ते लोक मीठ तयार करतात. आता उदाहरणाचं पाणी घेतलेलं आहे.
हम्म.
तर हे बघा, हे हे जी लोक आहेत हे मीठ काढ देण्याचे वापर म्हणजे देण्यात हे करतात, म्हणजे इथून ते मीठ काढतात. आता हे मीठ आगर आहे बघ शकता तुम्ही.
म्हणजे मीठ आगासारखं.
आणि हा रस्ता पहिला एकदम कच्चा होता, तर गेल्या वर्षी मस्त छान सारखा रस्ता केलेला आहे बघा.
हम्म.
पहिला गाडी जायची नाही, म्हणजे डगमगायची आणि खड्डे बी होते.
हम्म, हम्म.
तर आता रस्ता बघा एकदम मस्त छान केलेला आहे. आणि काही लोकांजनाची इथं आग्रह आहेत, तर त्यांच्यासाठी मस्त म्हणजे चांगलं झालेलं आहे. तर त्यांना कसं पहिला अर्धा घंटा एक घंटा असं लागायचा आग्रावर जायला, म्हणजे तर आता कसं ते दहा पंधरा मिनिटात म्हणजे पोहोचू शकताय. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा हे आगर आहेत राईट लेफ्टला. तर चला, तर मंडळी मस्त मला वाटतंय फार एंडिंग पर्यंत रस्ता चांगला केलेला आहे. कारण का एक दोन वर्ष अगोदर मी आलतो इथं तर सगळे खड्डे होते. तर आता मला असं वाटतंय म्हणजे एंडिंग पर्यंत त्यांच्या जी जागा आहे त्या जागेपर्यंत मला वाटतं रस्ता छान सारखा केलेला आहे बघा, मस्त झालेला आहे रस्ता. आणि राईट लेफ्टला काही जणांचे छोटे छोटे आग्रह आहेत, त्या आग्रामध्ये पाणी बी आलेलं आहे होतं. तर आता गवत बी भरपूर वाढलेलं आहे. तर चला मंडळी, तुमचं ते तुम्हाला काय लोकेशन ते मी दाखवतो. आलो आता जवळपास आलेलो आहे. तर मंडळी हे बघा त्यांच्या जागेच्या आसपास आलोय. इथून थोडा रस्ता खराब आहे बघा. हे बघा, हे त्यांची जागा आहे, ही बघा छान सारखी जागा आहे त्यांची. तर मंडळी बघू शकता त्यांच्या जागेत आलाय, हा गेट आहे.
हम्म.
तर आता इथं नेट लावलेली, ते ती या पावसामध्ये म्हणजे पाणी पडून पडून नेट ती तुटलेली आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया, काय लोकेशन आहे ते तुम्हाला दाखवतो. या मंडळी, तर मंडळी बघू शकता, हे बघा हे खोपट आहे. म्हणजे हे खोपट तुम्हाला कुठं बघायला भेटेल माहिती आहे? गाव ठिकाणी, माहिती आहे ना? गाव ठिकाणी असंच आपलं खोपट असतं एक छान सारखं, पण त्या खोपटवरती असे कवळं असते, कवळी ते आपलं लाल कलरचे ते कवळं असते, पण त्यांनी कवळं नाही, म्हणजे छान सारखं असं एक ताडपत्री टाकून, कशासाठी?
हम्म. हम्म.
या मुके जनावरांसाठी, त्यांच्यासाठी नाही, कारण का ते राहायला आहे भांडूप गावामध्ये, मुलुंडमध्ये, आणि ते त्यांच्यासाठी म्हणजे बघा ते दोघं एवढंच आहे.
हम्म.
पहिला मी आलतो चार पाच वर्षापूर्वी, हे सिंगल होतं. आता बघा म्हणजे आई आणि मुलगा, म्हणजे आपण इथं आलो की आपल्याला माहीत पडलं बाबा चला काहीतरी प्रजा झाली. आणि कुत्रे ना एक का दोन होते, तर आता कुत्रे बघू शकता तुम्ही, बघा केवढी म्हणजे जत्राच भरलेली आहे. आणि त्यात कावळ्यांची बी जत्रा भरलेली आहे, त्यात मांजरी बी आहेत. आणि ते बघा त्यांच्या खाण्यासाठी म्हणजे चिकन आहे, परत अं, मच्छी बी आणलेली आहे. म्हणजे बघा, आपल्याला एक टायमाला एवढं भेटत नाही खायला, पण ते मुके जनावरांसाठी ते किती करतात.
हम्म.
आता ते तुम्ही त्यांच्याशी थोडं बोला, ते काय बोलतील ते. तर आता त्यांची थोडी एक छोटासा परिचय घेऊ, तर तुम्हाला त्याच्या पुढं काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. आता हे माझे मित्र रमेश वैते, हा, आणि हे त्यांचे मिसेस आहे, म्हणजे माझी ताई आहे हा का.
मिसेस.
तर आता त्यांना आपण विचारूया काय म्हणजे कसं काही इथलचं आहे. तर मंडळी, चार वर्षापूर्वी आलतो तेव्हा काय एक दोन कुत्रे होते आणि म्हणजे जागा बी थोडी छोटी होती, इथं कागद नव्हतं, एवढूस छोटा रूम होता.
हम्म.
तर आता कशी यांची टीम वाढत चालली, म्हणजे कुत्र्यांची, मांजरेंची, आता या वासरूंची, म्हशीची, तर त्यांच्यासाठी त्यांनी बघा ही जागा म्हणजे नावं केली, म्हणजे असं बोललं तरी चालेल, म्हणजे
आणि म्हैशीची वासरू.
हम्म.
प्राणींसाठी.
हम्म.
तर म्हणजे त्यांच्यासाठी ती जागा असते ती वाढवली आणि जशी हे प्राणी वाढतील ना तसे ते प्राण्यांसाठी जागा असते अशी वाढवतील आणि छत छत बोलतो ना, छत मोठं करतील. तर आपण त्यांना विचारूया. दादा, मी अं, चार पाच वर्षापूर्वी आलतो, तर तेव्हा मला हे पिल्लू म्हणजे हे वासरू नव्हतं, हा फक्त म्हैसच होते.
चार पाच वर्षाची. नाही तर म्हैसच, हा म्हैसच होती. हा
आणि तुम्ही तर बोलत होते का नाही ही म्हैस आमचं म्हणजे एक जीवन म्हणजे एक
हा. एक आमचं तकदीर वाढवलं त्यांनी
वाढवलेला हा.
हम्म.
आणि आमची संपूर्ण इथे उन्नती जास्त झाली.
हम्म.
तर आता हे पिल्लू म्हणजे त्या एक वर्ष झालं, म्हणजे तिथंच पिल्लू आहे ते.
एक वर्षाचं झालं. हा तिथंच पिल्लू महाकाल
काय ठेवलंय त्यांचं?
महाकाल.
महाकाल. म्हणजे बघा, महाकाल म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे कोण आहे, आपला शंकर भगवान, बरोबर ना, शंकर भोलेनाथ.
शंकर बोले.
म्हणजे बघा एक देवाचं नाव त्या वासरूला दिलंय म्हणजे ताईंनी.
हम्म.
तर आता ते एक वर्षाचं झालंय.
हम्म.
मग ताई त्यांचा बर्थडे बिड्डे केला का नाही?
नाही अजून तिला करायचं आहे.
बर्थडे नाही केला तर करायचा बर्थडे.
करायचा आहे, पण आम्हाला सगळ्यांना नक्की बोलवा, आम्ही बी येणार बर्थडेला. कारण का मुके जनावरांच्या बर्थडेला येणार बोलतं, यायचं बोलत तर
नक्की नक्की नक्की
हा पार्टी.
नसीब नसीब लागतं माणसाचं, तर आपण जातो, पण मुके जनावर बोलते ना कोण बनवत नाही, पण तुम्ही बनवत आपल्याला एवढी आशा आहे.
नक्की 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 बरोबर. हा नाही
तर आम्हाला बी नक्की बोलवा, आम्ही नक्की येऊ आणि आलो तर सगळं परिवारने येऊ आणि काही आपले कोळी बांधव आहेत त्यांना बी घेऊन येऊ.
नाही नाही नक्की. हा चालेल चालेल.
तर आता ते कुत्र्यांचे बी प्रजा म्हणजे मला वाटते जास्ती झालेले आहे, चौदा कुत्रे, पहिला काय दोन का तीन होते.
हे चौदा कुत्रे आहेत. त्यांना चिकन राईस वगैरे आणतो आणि मिक्स करून खायला घालतो आणि कच्चं मटण आणतो.
अच्छा अच्छा, हा म्हणजे हा तुम्ही या प्राण्यांना म्हणजे टाइम देता, टाइम देता बोलत तर मग सकाळी का संध्याकाळी दोन्ही टाइम देता का?
टाइम देतो. ते एक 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 नऊ साडेनऊला येतो आणि वासूला आणि म्हशीला बांधतो आणि ते मग गवत बीत खातो.
हा,
संध्याकाळी तिला कोबीचा पत्ता, मक्याचा पत्ता आणतो, तो खायला घालतो आणि एक एक दोन लिटर दूध देते ती.
अच्छा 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 अच्छा.
हा हम्म.
म्हणजे चला तुम्ही तिचं म्हणजे असं जेवणा पाणीचं करता, मग ते दूध तुम्ही विकता का मग असं घरी?
आता त्या नाही नाही स्वतः स्वतः हम्म.
हा, मग चांगली गोष्ट आहे. म्हणजे बघा ती बी तुम्हाला बघते बघा आणि मलाही बघते का हा नवीन माणूस कोण आलाय, म्हणजे ती वासरू वासरू तर आपला म्हणजे खाण्याच्या याच्यामध्ये आहे.
हम्म. आला हा हम्म.
तर मग चांगली गोष्ट आहे. म्हणजे हे मांजरांना आणि कुत्र्यांना यांना जेवण तुम्ही नेहमी.
हम्म. डेली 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 एक दिवस खाडा नाही.
तर बघा, बोलतो ना आपल्याला एक टायमाला कधी मच्छी भेटते तर कधी भाजी भेटते, तर कधी कधी आपण अन्नाविना असं हाताची घडी टाकू, कोण देल कोण देल कोण देल.
हो बरोबर बरोबर.
आई वडील असली तरी बी, कारण का आपले आई वडील कधी कधी काही कामामध्ये असतात कोण, पण आता ह्यांचे आईबाप हेच आहेत.
कामात
म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे, एक दिवस जर खाडा होतच नाही आमचा आणि आम्ही करत बी नाही,
हो होतच नाही. आणि काय म्हणतात ते मनाला खराब वाटतं जर त्यांना जेवण दिलं नाही तर.
खराब वाटतं. हा, तर बघा
कुत्र्याला मांजरींना जेवण नाही दिलं तर दिवस आमचा एकदम खराब जातो.
म्हणजे ते इथेच राहतात ना?
खराब जातो तो.
हे इथेच
हा, इथंच इथं
इथेच सर्व
असतात, हा इथेच असतात
इथं
झोपडे.
सर्व.
इथं.
हा
तर मंडळी बघू शकता, एक मुख्य जनावरांना बोलते ना
हम्म.
हम्म.
आपल्या स्वतःच्या हा
आता तो वासरू दूध पितोय.
हम्म.
हा त्याला पण दूध देतो त्याला, दोन टाइम त्याला पण थोडं दूध देतो आम्ही.
दूध देतो. म्हणजे
म्हणजे आप आपल्यातर्फे का?
एका दोन लिटर तो पण पितो. हा
हा, म्हणजे तुम्ही देता त्याला, म्हणजे एक वर्ष ते झालेलं आहे.
हा म्हणजे म्हशीचं दूध पितो तो.
हम्म
अच्छा अच्छा
हा वासराला देतो आम्ही, सोडतो तिच्याजवळ.
हम्म.
तो आता पण पितोय तो दूध.
अच्छा अच्छा अच्छा.
हा तो बघा. हम्म.
हा,
त्याला झाडांना पाणी घालतो. जवळजवळ पाचशे झाडे आहेत आपली.
तर मंडळी बघा, हा
इथेच का?
ना
हे
जवळपास आहे?
ही जवळपास सर्व सर्व टोटल बघितलं त्या नारळाची, आंब्याची, पेरूची, चिकूची,
म्हणजे ही तुमची जागा आहे, ही किती गुंठ असं सांगू शकता का तुम्ही?
ही तरी पण दोन अडीच एकरच्या वरती आहे जागा.
दोन अडीच एकरच्या याच्यामध्ये त्यांनी दुसरं काय प्रोजेक्ट केलेलं नाही, फक्त झाडं लावले आणि मुख्य जनावरांना ते जागेमध्ये त्यांनी खोपट बांधून त्यांना म्हणजे हे केलेलं आहे.
हम्म. फक्त झाडं लावलेत बस,
चांगली गोष्ट आहे.
आसरा दिलेला आहे सगळं. हा
कोण कोण बोलते ना आजूबाजूला जर थोडी जागा सुटलेली असते त्याच्यावरून भांडणं, हे माझी आहे माझी आहे, पण त्यांनी ते सगळं त्यांच्यासाठी दिलेलं मुख्य जनावरांसाठी. तर आता त्यांचं कसं सकाळी घरचं काम ते ताईंना बघायला लागतं, म्हणजे जेवण बिवण, आणि दुपारच्या दोनच्या नंतर ते वेळ म्हणजे मुख्य जनावर देतात.
हम्म. हा. आम्ही येतो दोघं जण, त्यांना देतो
तर मुख्य जनावर देतात तर तुम्ही संध्याकाळ किती वाजेपर्यंत असता इथं?
ते सहा साडेसहा वाजेपर्यंत असतो,
म्हणजे बघा दोन म्हणजे अडीच पकडा किंवा तीन पकडा, तीन तीन चार पाच सहा, म्हणजे मुख्य जनावरांना ते चार घंटे देतात.
अडीच वाजेपासून. हा या टायमाला चार घंटे देतो. आता त्यांना खूप कोबीचा
तर तुम्ही रोजचं
म्हणजे रोजचं असतं ना चार घंटे इथे?
रोजचं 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 एक दिवस खाडा नाही.
रोजचं तर बघा मुख्य जनावरांना ते म्हणजे चांगली गोष्ट आहे. मी तर बोलते देवाला बोलते, देवा माझ्या ताईंना आणि माझ्या मित्रांना खूप आशीष देऊन दे. म्हणजे बोलते ना एवढं की ते मुख्य जनावरांना करताना अजून
म्हणजे त्यांचा लाभ आपल्याला भेटणार, जरूर
हो
हा, आणि ते भेट भेटणार नाही, भेटलेलंच आहे त्यांना,
भेटणार.
भेटलेलं ते त्यांना खरोखर.
भेटलेलंच आहे. तर तर त्यांची आता कुत्री बित्रींचं बघा ते आल्यावर बोलतात
संपत्ती वाढत चालली म्हणजे.
ते जेव्हा खात असतात ना तेव्हा आपल्याला सुख वाटतं, आनंद वाटतो.
अरे माझे,
आता ते कुत्रे जेवतायत.
म्हणजे जेव्हा ते जेव्हा ते येतात ना म्हणजे ताई आणि माझे मित्र, तर ते मुख्य जनावरांना काय वाटत असेल, अरे बाबा माझे आई बाबा आले म्हणजे आम्हाला जेवण भेटू शकतंय.
हम्म. हा ते बघा कुत्रे खातायत बघा, कुत्र्यांना फोटो काढा, ते बघा जेवतायत
ती मांजर
हम्म हम्म.
बघा.
तर तुम्हाला दाखवतो मंडळी,
मांजर खाते आहे सर्व काय.
म्हणजे ते आवडीने तुम्ही करता सर्व काही.
या बघा ते कुत्रे बघा, हे बघा मांजरे कशी आहे, मस्त खाऊन मस्त बघा झोप बी लागलेलं आहे बघा.
जाऊ कुठं जाऊ दाखव. खाऊन मांजर दाखव, ती मांजर दाखव सर्व.
हे बघा, आणि मस्त छोटं मोठं सामान आहे त्यांच्यासाठी, काय आहे वगैरे. हा माझं पोट भरलंय. आता ही बघा, ही ही बी चालूच आहे.
एक ती बघा, त्याचं नाव हे आहे, त्याचं मन्या नाव आहे, मन्या.
हा आता याचं नाव बघा मने आहे, म्हणजे ही कोण आहे माहिती आहे ना, वाघाची मावशी. आणि हे आपले खंडू आहेत बघा, त्यांच्यामध्ये बी मारामारी चालू आहे.
पप्पा.
म्हणजे मला दे तुला दे, कसं आपल्यामध्ये कसं असतं तसं त्यांच्यामध्ये बी आहे. पण आपल्यामध्ये ते वाढत जाईल पण कमी नाही होत. पण ते लोक कसे मांडोळी करून घेतात हा, कुत्रे लोक लगेच मांडोळी करून घेतात, हा हा करते ना लगेच, हा म्हणजे त्यांची भाषा त्यांनाच कळेल, आपल्याला नाही कळणार.
हम्म.
पण आपले माणसं मनात राग ठेवतात, हे तुला उद्या सोडणार नाही, उद्या सोडणार, असं असतंय. तर, तर मंडळी चला, मस्त बरं वाटलं इथं येऊन.
ही आमची खाडी
आणि त्यांचं हे बघा, या घराच्या बाजूला एक मस्त छोटंसं एक तळाव केलेलं आहे.
तलाव आहे,
हे बघा, हे बघा मस्त छान सारखं तळाव केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यात काही मासे बी असतील सोडलेले आहेत त्यांनी, म्हणजे विकण्यासाठी नाही, त्यांना प्रश्न खाण्यासाठी.
होडी पाण्यात मासे आहेत आहे स्वतःला खाण्यासाठी
म्हणजे त्या जागेमध्ये ते आता ते मासे सोडलेले आहेत आणि ते कधी कधी पकडतात, म्हणजे जेवणापुरते, विकण्यापुरते नाही.
पकडतो जेवणासाठी.
तर आपण काय करूया बघूया त्याच्यामध्ये काय आहे. आणि त्यांची एक बोट बी आहे बघा, बोटी बी आहे, ती बोटीमध्ये पाणी भरून ठेवलं आहे.
होडी हा तो
का माहिती आहे, उन्हाला ती तडकू नये म्हणून, म्हणून सावळी थंडावा राहील असा, म्हणजे बोट बी आहे त्यांची.
तडकू नये म्हणून. हा
आणि त्या बोटीने ते जाळे टाकून आपल्या घरच्यासाठी मच्छी हे काढतो.
त्या बोटीचा फोटो काढा.
तर तुम्हाला त्या बोटीमध्ये दाखवतो आपण काय जाळे आणलेले ते आपण टाकूया. थोडीफार मासे काय भेटले तर त्यांना आपण का काढून देऊया. आता इथं आल्यानंतर छान वाटलं. तर मंडळी ही बघा, ही जाळे आहे, ही माशाची, म्हणजे या आगरामध्ये टाकतो आणि काय मासे लागेल ते तुम्हाला मी दाखवतो. ओके चला. तर मंडळी हे बघा, इथून पूर्ण गोल सर्कल टाकलेलं आहे हे बघा. आणि थोडी राहिलेली जाळी इथं ठेवलेली आहे, ते त्यात तुम्हाला दाखवतो. ते बघा,
असं गोल राऊंड टाकलंय ना?
तर हे बघा तुम्हाला दाखवतो इथं कुठली मच्छी लागली. तर हे बघा काळा मासा लागलाय बघा, मस्त साईज आहे बघा.
तेलापिया ना?
तेलापिया आहे बघा, म्हणजे टाकले टाकलेच बोनी लागले बघा, म्हणजे आणि शेडालाच लागलाय बघा.
आणि शेड्यालाच लागलं मी.
हा शेड आहे, हा बघा, हा शेड आहे बघा, हे बघा शेडालाच लागलाय. तर टाकले टाकले समजा बोनी झाले.
बोनी झाले म्हणजे.
म्हणजे ते तर बोलत होते मासे भरपूर काढले यातले, पण तरी बी आपण जाळी टाकली.
हम्म.
तर मंडळी बघू शकता मस्त एक पीस लागलेला आहे. तर तुम्हाला अजून दाखवतो. तर म्हणजे एक मासा लागला म्हणजे दोन तीन मासे लागतील. ते बघा इथं बी एक लागलाय बघा, तो दाखवतो तुम्हाला काय लागलाय माहिती नाही. हे बघा इथं बी काळा मासा लागलाय बघा. चला तर मंडळी दोन झाले.
म्हणजे कायम असेच भेटतात का इथे जास्त करून?
हा मला नाही आता आपल्याला काय माहिती नाही याच्यामध्ये काय आहे ते. तर आता आपण कसं त्यांनी सांगितलंय करून आहेत मासे सोडलेले आणि काही मासे बी काढले त्याच्यातून.
हम्म.
तर पूर्वी बोलते त्याच्यात जिताड्या होत्या, तर आता ते जिताड्या आहेत का नाही काय माहिती नाही, पण त्यांनी बोलतात भरपूर काढल्या आणि काही लोकांनी कसं चोरून बी नेल्या त्याच्या, म्हणजे त्यांच्या तळात. म्हणजे लोक कसे बघा ना, मेहनत कोण करतं आणि खातं कोण.
फळ कोण खातं?
पण त्या लोकांना माझी एवढी एकच विनंती आहे, तर बघा मित्रांनो असं नका करू. जो मेहनत करून बोलतो ना त्याच्यामध्ये तो मासे सोडतो का स्वतःसाठी खायसाठी आहे.
ही अजून एक मच्छी आहे.
बघा दोन मासे लागले.
दोन तीन लागले.
तर मंडळी प्लीज माझी तुमच्याशी विनंती आहे, दुसऱ्यांच्या तळ्यामध्ये मासे त्या लोकांनी जे सोडून म्हणजे त्यांनी ते लोक स्वतः त्यांच्यासाठी करतात, पण तुम्ही असे चोरून खाऊ नका. बघा मंडळ, हां तुम्हाला असं वाटलं बाबा यांनी त्यांनी केलंय म्हणजे रमेश वैतींनी हे केलंय, तर बाबा चला मला बी करून द्या, तर मला कोण हेल्प करील करील का? नक्की करणार. जर जेव्हा तुम्ही मनात विचार केला ना बाबा खरोखरच यांनी केलंय तर आपण बी करू शकतो, तर करा. कोण ना कोण तुम्हाला मदतीसाठी येणारच येणार, आणि कोण जर नाही आला ना तर तो तर नक्कीच येणार. तर मंडळी प्लीज नका करू. का माहिती आहे, एक दिवस दोन दिवस तुम्ही खाणार, पण नका करू.
म्हणजे कोणाचे दुसऱ्यांची मेहनत नका खाऊ करू.
आता उद्या परवा समजा तुम्हीच केलेलं आहे, एक सांगतो हा, तुमच्या स्वतःच्या मेहनतीचं जर खाणार ना ते तुम्हाला पचणार, दुसऱ्यांच्या मेहनतीने नाही पचणार.
स्वतः स्वतःच्या मेहनतीचा खा करून,
एक दिवस खाणार, दोन दिवस खाणार, पण बा मी त्यांना जाऊन सांगा दादा मी येऊ का तुमच्या संगती जोडीला, चला तुम्हाला मासे पार्टनरशिपमध्ये येऊ का?
म्हणजे पार्टनरशिप मध्ये.
पण ते असं बोलणार नाही, ए नको येऊ म्हणून. काय बोलतील, बाबा ये, काही सहा मासे भेटले, चार मासे मी घेतो, दोन मासे तुला देते. त्यांचं मन असं होणार. पण तुम्ही असं रात्रीचं चोरी येऊन येणार, चोरी करणार, त्याचं मन खुलं आहे, त्याला काय कमी नाही होणार. ओके, तर चला मंडळी, आता तिथं दोन, तिथं दोन, तिथं दोन, म्हणजे सात आठ मासे लागलेत. म्हणजे त्यांचं भाजीचं काम झालेलं आहे. आपलं मिलो अगर नाही मिलो असं नाही, तर म्हणजे मला असं महसूस झालेलं आहे, मी जातोय तिथं मासे पकडायला की त्यांना म्हणजे पकडून देऊ शकताय आहे का नाही. तर माझं मन बघा खुश झालं आहे आणि मला असं वाटलं चला माझी मेहनत आज फुकट नाही गेली, सहा सात मासे भेटले तर त्यांना देऊ शकतोय मी, तर ते बी आज खुशीने ते मासे खाऊ शकते. तर चला मंडळी, एक दहा मिनटं थांबूया. आज सहा सात मासे लागले, त्यात आज दोन चार मासे लागले तर दोन तर तुम्हाला माहिती आहे, हम दो हमारे दो, आपल्याला बी दोन घेऊन जायला भेटेल. तर चला मंडळी, एक पाच मिनटं थांबूया आणि नंतर जाळी उचलून अंधारा पडायच्या पहिले आपण निघून जाऊया. तर आता पुढं जाऊन वरती त्याला बोलवलं तर मला यायची तर गरज नाही, पण त्यांनी जो मला शब्द दिला ना त्यांच्यासाठी आलो आहे. तर का मी तर स्वतः म फिशरमॅन आहे आणि मी स्वतः पकडून खातो. जेव्हा मला नाही भेटलं ना तर माझे जे काय कोळी बांधव आहे ना तर त्यांना मी बोलतो बाबा हे मला चार मासे दे किंवा चार खेकडे दे. पण माझं कर्तव्य काय, त्याने मेहनत करून आणलेले जे मासे किंवा खेकडे त्यांना एवढंच बोलतो, बाबा दोनशेचे आहेत ना, हे घे दीडशे रुपये घे मला दे. पण ते देतात मला. पण जर मी त्यांना बोललो हे बाबा मी बी फिशरमॅन तू बी फिशरमॅन, मला दे जेवायला पाहिजे, पैशाचं नंतर बघू, हे गलत आहे. कारण का माहिती आहे, आपण त्याच्या मेहनतीवर लात मारतो आणि आपलं पोट भरतो. पण असं नका करू. खरोखर जीवनात काय नाही, जेवढं कमवलं आहे तेवढं गमवायचंच आहे. फक्त आपलं राहतं जे गोड बोललेले शब्द आहे ना हेच राहतं. माणूस गेल्यानंतर काय बोल बोलतो, अरे तो बोलत नाही एवढे इष्ट घेऊन ये, अरे यार माणूस चांगला होता. दोन शब्द लोकांना शिकवायचा, पण ते शिकून ते माणसं बोलते ना खरोखर आता चांगल्याच्या मार्गाला लागलं. तर मंडळी हे मी करतो, तुम्ही बी करू शकता. कारण का एक मी माणूस आहे. तुम्ही बोलत होते दादा मी सुरुवातीला याच्यात खेकडे आणि जिताडीचे म्हणजे काय खाजरीचे म्हणजे जिताडे खाजरे असे पिल्लं सोडलेले, तर ह्याच्यामध्ये ना त्याचे जिताडे नाही नाही तरी बोलते एक किलो सव्वा किलो असे काय झालते.
हम्म, हम्म.
पण इथलच्या काही लोकांनी म्हणजे इथलचे होते का गावातले होते ते माहिती नाही, पण बोलते ना रात्री येऊन चोरी करून खाल्ले. पण ते काय बोलते मला काय कमी नाही. त्यांनी बी विचार केला पाहिजे, कारण का त्यांनी एवढे खोदून म्हणजे सगळं घाणबीण वगैरे आता नाही, पूर्वी म्हणजे त्यांच्या बापाची जी पहिलेची ती जागा होती त्या जागी पूर्वी खोदलं, आता नाही. तर खोदून त्यांना कसं कालवणापुरतं रोजची ती मच्छी भेटते आणि ते जास्ती पकडत बी नाही. तर कधी असलं तर कधी मला बोलवतात, कधी कोणाला बोलवतात खाण्यासाठी, विकायसाठी ना. तर मंडळी प्लीज तुम्ही काय तुम्ही चोरी केली असेल किंवा नसेल तर प्लीज असं नका करू. तुम्हाला कधी खायचं झालं त्यांना येऊन सांगा, बाबा दादा जे दोनशे रुपये जे मासे होतात ते शंभर रुपये घे, मला काय चार मासे दे, ते देतील,
ते पैसे पण नाही घेणार मला असं वाटतं.
पैसे बी नाही घेणार, त्याचे मोठे मनाचे आहेत. तर मला तर आता बोललो ना, हे आठ मासे भेटले, समजा जास्ती भेटले नाही, तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो त्यांचं म्हणणं काय आहे ते.
हम्म.
ते काय बोलतील, दादा मला नको, हे आठ मासे भेटले, तुम्ही तिथून आले आणि मला देता, बघा ते काय बोलतील, घेऊन जा म्हणून, असं त्यांचं मन आहे. पण माझं कर्तव्य आहे, मी त्यांच्यासाठी आलो आहे, तर ते मासे पहिला त्यांना देईल आणि त्याच्यावरती काय चार पाच मासे किंवा जास्त भेटतील तर त्यांची इच्छा असेल बाबा घेऊन जा कालवणाला, तर मी घेऊन जाऊ शकतो. ते ह्याला बोलतायत माणसांची बोलते ना माणुसकी.
माणुसकी.
तर मा मंडळी तुम्ही बी ठेवा, खरोखर सांगतो, आयुष्यात बघा खोटं बोलून तुम्ही एक दिवस पोट भरणार, पण जे सत्य बोलून तुम्ही करणार ना, हमेशा तुम्हाला हित नाही, कुठं ना कुठं तुमचं पोट नक्की भरणार भरणार आणि भरवणार मी आणि तुम्ही नाही, तो आहे. बस सत्याच्या मार्गावर चाला, ऑटोमॅटिक तुम्हाला सत्य काय आहे ते तुमच्या डोळ्यात दिसून येईल. बस माझं एवढं सांगायचं हे आहे. तर थोडं लक्ष देणं अगर नाही देणं ते तुमच्यावर आहे. मी माझं सांगायचं काम केलेलं आहे, आता ऐकायचं आणि ऐकून घेण्याचं हे तुमच्यावर आहे. तर तर नमस्कार मंडळी, हे बघा एवढे मासे भेटले आणि त्यांना फोन आला रमेश वैद्यांना, ते गेले घरी निघून. मुलाचा मोठा मुलाचा फोन आला, आता त्यांना हे मासे द्यायचे होते, त्यांना बोललो घेऊन जा, तर ते काय बोलले नको नको आता मला टाईम झाला. मग तुम्हाला बोललो ना, त्यांचं मन असंच आहे, म्हणजे त्यांच्यासाठी खास इथं आलेलो, त्यांनी मासे बी नाही नेले बघा, तुम्हाला बोललो ना, म्हणून त्यांचं मन असं आहे. म्हणून बोलतो ना, असल्या लोकांचं ना कधी तुम्ही चोरी नका करू. मित्रांनो कसं माहिती आहे, मागून खा.
म्हणजे तुम्ही मागून खाल्ले असेल तर ते दिले पण असं
तुम्हाला मी शब्द काय टाकलेला की ते बघतो, तर त्यांना मी बोललो दादा थांबा जरा, बोललो घेऊन जा, मी खाण्यासाठी नाही आलो, मी खास तुमची ओळख म्हणजे एक बोलवलं त्या नात्याने मी इथं आलो. तर ते एवढे मासे टाकून गेले बघा, एवढे मासे भेटले.
बोलतायत का काय भेटले ते तुम्ही घेऊन जावा, आम्हाला नको.
आणि काय बोलले माहिती आहे, जेवढे तेवढे तुम्ही घेऊन जा. मग बघा त्यांचं मन असं आहे. तर मंडळी हे बघा, हे बघा मस्त जिवंत जिवंत मासे भेटलेत बघा. आता हे दोन तीन भाजीचे मासे आहेत, त्यांना बोललो घेऊन जा. त्या मुलाचा फोन आला, त्यांना आग्रह केला, त्यांना दोन मुलं आहेत, म्हणजे आहेत आता लग्नाशी झालेले आहेत, पण त्यांना बोलते बोलते दादा तुम्ही न्या, तुम्ही इथं आले ना तेच माझ्यासाठी लय मो म- मोठी गोष्ट आहे.
त्यांना तरी पण आम्ही आग्रह केला, थांबा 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 थांबा.
तर ते जाळी टाकलेली, कारण का याच्यामध्ये ना भरपूर मासे होते, जिताडे बिताडे होते. ते काय बोलतात, रोज कोण ना कोण येतात ना चोरी करून जातात, मी तरी काय करणार, मी घरी लक्ष देणार का मुक्या जनावराला लक्ष देणार, जाऊन द्या. पण तसंच आहे, जाऊन द्या बोलते, नशीबचं काय नाही घेऊन जाणार आहे. मग ते आता गेले घरी. आता हे मासे मला घरी न्यायला लागते, तर ते आता गेले गाडीवर. तर चला मंडळी, जाळी बांधून घेतो. आणि मंडळी हे बघ, आता सूर्य बी डुबत आलेला आहे आणि त्यांना बी ते बी घरी गेले. तर त्यांनी काय थोडेफार लिंब आहे तिथं, म्हणजे ताजे ताजे लिंब आहे. आपण एक पाच सहा लिंब तोडू आणि त्यांना माझ्या दादांना मी फोटो पाठवून देतो की ते का त्यांनी माझ्या विश्वास एवढं इथं सोडून गेले, मला त्यांचा विश्वास तोडायचा नाही. तर मंडळी एवढे मासे भेटले, तर त्याच्यामध्ये आम्ही तर खाणार आणि ते दादा ते बघूनच खाणार आता बोलले तर, तर त्यात तुम्ही बी खाऊ शकते. तर चला मंडळी, आता निघालो घरी. आजचा ब्लॉग इथं संपूया, उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तुमची इच्छा असेल तर काय नवीन दुसरं दाखवायची मी प्रयत्न करेन. ओके, चला बाय. आणि मंडळी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं स्वागत आणि तुमचं स्वागत माझ्यासाठी लय महत्त्वाचं आहे.
विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका.
तर मंडळी भेटू आपण, बाय बाय.